बहुगुणी लिंबाच्या सालीचे आश्चर्यकारक फायदे. साल आता फेकून देणारच नाहीत. लिंबाप्रमाणेच लिंबाची साल अत्यंत फायदेशीर असते. तर मग आता लिंबाची साल फेकून देण्याची चूक अजिबात करू नका, तर ती अशी उपयोगात आणा. नंबर एक, लिंबाच्या सालीत vitamin A, C, potassium, calcium, fibre यांसारखे अनेक पोषक घटक असतात. मेडिकल एक्सपर्टनुसार लिंबाची सालही लिंबू पाण्यापेक्षा अधिक उपयुक्त असते. दोन, लिंबाच्या सालीत कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सी भरपूर असल्यानं हाडे, दात मजबूत होतात. तीन, लिंबाच्या सालीच्या वापरामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. त्यात असलेल्या अँटीऑक्सिडंटमुळे स्किन कॅन्सरला प्रतिबंध होण्यास मदत होते. चार, व्हिटॅमिन सी आपल्या त्वचेसाठी अत्यंत गरजेचे आहे. लिंबाच्या सालीत ते भरपूर प्रमाणात असते. याच्या वापरामुळे त्वचेचा कॅन्सर, हृदयाचे आजार दूर होण्यास मदत होते. नंबर पाच, लिंबाच्या सालीत असलेल्या मिनरल्समुळे पचनक्रिया सुधारते. त्यामुळे आपले पचन अधिक चांगल्या प्रकारे होते आणि परिणामी अनेक आजारांपासून सुटका मिळते. सहा, तोंडाला येणाऱ्या दुर्गंधीवर लिंबाची साल फायदेशीर ठरते. सात, लिंबाच्या सालीमुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. तर तुमचे रक्तदाब नियंत्रित असेल तर हृदयासंबंधीच्या समस्या उद्भवण्याची शक्यता कमी होते. नंबर आठ, बदलत्या काळानुसार आपली जीवनशैलीही अत्यंत बदलली आहे. अधिकतर लोक मधुमेहाने त्रस्त आहे. मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा लिंबाची साल उपयुक्त ठरते. नंबर नऊ, महत्त्वाचे म्हणजे ताण दूर करण्यास लिंबाच्या सालीची मदत होते. यात काही प्रमाणात फ्लेवोनाइड असते, त्यामुळे आपला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस दूर होतो. दहा, लिंबाच्या सेवनानं लिव्हर साफ होण्यास मदत होते, रक्ताभिसरण चांगले होते. लिंबाच्या सालीचे इतरही अनेक फायदे आहेत, तेही जाणून घेऊया. लिंबाच्या सालीचं सेवन केल्यानं आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. संशोधनानुसार आपण जर रोज एक ते दोन ग्रॅम क जीवनसत्वाचे सेवन केलं तर आपल्याला व्हायरल ताप, सर्दी होण्याची शक्यता ही आठ टक्क्याने कमी होते. नंबर दोन, अनेकदा जेवणाच्या भांड्याला आतून चिकटपणा, चिवटपणा राहतो. साबणाने देखील हा चिकटपणा जात नाही. एखादा पदार्थ करपला की भांड्याच्या तळाला डाग राहतात. अशा वेळी लिंबाच्या सालीनं भांडी घासली की चिकटपणा लगेच निघून जातो. कुकरमध्ये भात शिजवताना कुकर आतून काळा पडतो. अशा वेळी खाली पाण्यासोबत लिंबाची एक साल देखील ठेवावी. सालीमुळे कुकर आतून काळा होत नाही. नंबर चार, चहा किंवा कॉफी तयार करताना भांड्यावर येणारा काळा थर काढण्यासाठी लिंबाच्या सालीचा वापर होऊ शकतो. फ्रीजमध्ये जर दुर्गंध येत असेल तर दोन तीन लिंबाच्या साली ठेवाव्या. फ्रीजमध्ये दुर्गंधी लगेचच दूर होते. घरात मुंग्या येत असतील तर त्या जिथून येतात तिथे लिंबाची साल ठेवावी. मुंग्या आणि इतर छोट्या कीटकांचा त्रास कमी होतो. लिंबाच्या सालीचा वापर करून तुम्ही नखं स्वच्छ करू शकता. लिंबाची साल पाय किंवा हाताच्या बोटांवर अलगद फिरवल्यास नखं तर स्वच्छ होतातच, पण नखांवर एक वेगळी चमक देखील येते. ढोपर किंवा हाताचे कोपरे काळवंडले असतील तर त्या ठिकाणी लिंबाच्या सालीनं मसाज केल्यानं काळवंडलेली त्वचाही उजळते. तर मंडळी, हे होते बहुगुणी लिंबाच्या सालीचे अत्यंत जबरदस्त असे फायदे. हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगा आणि गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.